चला, नमस्कार सगळ्यांनाच, भावा बहिणींना.
हाय, नमस्कार.
चला म्हणलं तर काय झालंय, 2 दिवस काय दाजीच्या आयडीवर काय व्हिडिओ आलाच नाही.
व्हिडिओ नाही.
पण आता चला म्हणलं टाकावा व्हिडिओ.
दाजी तुमचं बिझी होतं व म्हणून.
कामात असल्यामुळं नाही जमलं तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकायला.
आणि आत्ताच आली तुमची पूनमताई दाजी तालुक्याच्या गावावरनं. दाजीला गिफ्टाची खरेदी करायसाठी गेली होती. आणि तुमच्या पूनमताईच्या तर आयडीवर येईलच व्हिडिओ उद्याच्याला गिफ्टचा. आता काय झालं भावांना बहिणीनं, उशीर झाला ना मला, त्याच्यामुळं काय व्हिडिओ टाकलाच नाही मी. आणि जाता मग ये आता हो का व्हिडिओ यायलाच उशीर तुम्हाला होणार आहे, कारण की तालुक्याच्या गावालाच जायला जाऊन यायलाच उशीर झाला.
भरपूर उशीर झाला यायला. आणि नक्कीच उद्याच्याला आहे ना तुमच्या पूनमताईच्या आयडीवर दाजीला पूनमताईने काय गिफ्ट दिला ते नक्कीच बघा, आहे का नाही?
नक्कीच. हे काय कटाळा बाहेर असं कुठेही जायचं म्हणलं की कटाळा येतो लय.
हा. कटाळा येतो. तरी आपण शिवण्याला, अपूर्वाला आणि पिल्लूला खायला घेऊन आलो होतो मस्तपैकी.
हे काय चहा पिती आता सगळ्यांनी. चहा प्यायला.
चहा प्याली या सगळ्यांनी. आताच पिल्लूला चहा करायला लावला. जरा काय झालं, दमल्याहून झालं, म्हणलं जरा सीन हलका होईन, फ्रेश झालं दाजी आताच. आणि
हे काय दाजींनी सांडला बी चहा.
सांडला चहा तर सांडू द्या, आहे का नाही? ह्याच्यात घेऊ चहा मग आता. या मस्त बघे चहा प्यायला, चणचणीत झणझणीत चहा. आता तुम्हाला तर माहिती आहे हा. आपला काळा चहा असतो आपल्याकडे, दुधाचा काय चहा नसतोच, आहे का नाही? दूध आहे.
मला आवडतो काळा चहा.
आता आपल्याला काय झालंय, मस्त दूध असतंय आपल्याकडे, पण पिल्लू, अपूर्वा, शिवण्या दूध खात्यात.
चांगला असतो शरीरासाठी.
तर मग आपण काय म्हणजे कोरा चहा पितो. आपल्याला आता कसं पहिल्यापासून काय आपल्याकडे काय लय सारखं दूध नसतं, मग आपण कोरा चहा पितो सारखा, आहे का नाही?
आणि तुमच्या पूनम ताईनी परपंचासाठी बी काय काय आणलंय ते बी दाखवन तुम्हाला.
परपंचासाठी, कारण बऱ्याच बहिणींच्या कमेंट असतात, दाजी आपलं पूनमताई तुम्ही आता नवीन घरात म्हणजे इकडे आपण
नवीन घरात नवीन हे आणा.
हा.
काय काय तुम्हाला लागतंय ते आणा.
आताच सांगायचं नाही, ती उद्या सबस्क्राईब म्हणजे हा, नवीन घरात आपण आलोय तर त्या उद्देशानेच आपण मग तुमच्या पूनमताईने बरीच खरेदी केलेली आहे, तर नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवन तुमची पूनमताई.
सरप्राईज आहे भावांना बहिणीनं तुम्हाला सरप्राईज. म्हणून आता सांगणार नाही मी. दाखवन. काय काय खरेदी केली ती.
आता काय आहे, जेवणाचा टायमिंग असतो, पण आता आपण उशीर झाला ना श्रीगोंद्याहून यायला, त्याच्यामुळं आधी म्हणलं चहा चहा पितो आधी म्हणलं आपण सगळे, आणि मग नंतर गडेबारा थांबून मग जेवण करू.
त्याच्यामुळे चहा पिती. भारी वाटलं.
तर शिवन्या काय खाती बा ना इकडे ये ना मामाला मावशाला दाजीनी तुमच्या पूनमताईने काय आणलंय खायला? हम्म.
गोडी शेव आणली, गोडी शेव.
आता तिला हे आपल्या शिवण्याला लई गुढी शेव आवडती.
इथं मुंग्या होत्याला हे चहा सांडला.
पाणी टाकावं लागेल त्याच्यावर.
हे काय लाईट बी काल तुमच्या दाजींनी लाईट बी घेतली आता आपल्या घरात.
अगं आपण किचन मध्येच येत ना बसलेलो हो का?
कुरकुरा आणायला सांगितलेलं.
अग शिवण्या सारखं कुरकुर खाऊ नाही बाई.
हं.
का?
तू शहाणी आहे ना, हुशार आहे ना माझं पिल्लू.
हो का?
गोडी शेव आहे.
गुढी शेव लय भारी बरं का, गुढी शेव आमच्याकडे मिळते आणि शिवाय ताजी ताजी मिळते खायला. हा का?
हम्म.
हो का?
भारी लाग
तोंडात टाकलं तरी कडक लागत नाही, काय नाही, मऊ आहे मऊ.
भारी लागते.
हम्म.
सगळ्यांनी या खायला. परत माणसाला पूनम ताईने बोलावलं नाही.
आणि आता आमच्या तालुक्याच्या गावाला बेळ बी लय भारी मिळते.
ती बी आणली या.
आता आमच्याकडे बेळ आहे ना, आता तिकडे इंदापूर साईडला तुमच्या पूनमताईच्या तिकडे साईडला माझ्या साईडला आहे ना, त्यात नुसतं सारं मुरमुरच आणि नुसतं म्हणायला ना, शेवण तीन टाकले.
मग त्याची किंमत बी 20 रुपये आहे.
हा.
तिथं पैसे बी लय लागते त्याच्या.
आणि आपली गाडची बेळ आहे ना, सेपरेट पावशेर बेळ म्हणजे नुसतं त्याचा जे साराचा असतो ना बेळीचा ते असतो, आणि मग बाकीचं मुरमुर असतं ते सेपरेट दिलं जातं. म्हणजे कोणी पिवळं घेतं, कोणी पांढरं घेतं मुरमुरं, ज्याच्या त्याच्या हिशोबाने.
हा.
पण तुमच्याकडे कसं आहे की डायरेक्ट पुड्यातच त्याच्यातच असतंय, डायरेक्ट पॅकिंग केलेलं.
पॅकिंग केलेलं असते.
आपल्याकडं आपल्या तालुक्यात कुणी पॅकिंग करून घेत नाही, मोजून असतंय, वजन करून असतंय आपल्याकडे बेळ.
हा.
कारण आता तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या सगळ्याच भावा बहिणीला माहिती आहे की दाजीला बेळ आवडते जास्त आणि तुमच्या बादशांना बी आवडते.
त्याच्यामुळे आपण कायमच खायला बेळ घेऊन येतो श्रीगोंद्याहून. जेवणाच्या टायमिंगला जेवताना बी बेळ जर पाताळ कालवण असलं ना तर मग आपण मिसळसारखं मग त्याच्यात बेळ टाकतो.
खाऊ बेळ टाकून खात्यात तुमचं दाजी कालवण.
हां, आता हे आपल्याला पहिल्यापासून सवय आणि लय भारी लागते, टेस्ट लय भारी लागते. आता बा आपले बहीण भाऊ तर सगळेच मिसळ खातात त्यांचं, तर मग तुम्हाला मिसळमध्ये तर बेळ असतीच ना, बारीक बेळ. गुढीशेव भारीच लागली बरं का खरंच.
हम्म. खायला या सगळ्यांनी.
हम्म. लय भारी लागले.
संपली, खतम हो गई.
पावशेर आणली होती.
पुरींनी खाल्ली.
गुढीशेव.
हम्म.
आणि आपण बीळ आणली होती पावशेर. आणि त्याची सोमवारी अर्धा किलो आणली होती दाजीने, अर्धा किलो. मग अर्धा किलो आणून बी पुरली नाही 2-3 दिवस.
हम्म.
हा,
राजूबा पिंकी मायरू होती ना.
आणि त्यात काय होतं की आता शिवण्याला आता हे जरा कळले त्याचं म्हणजे अपूर्व आणि पिलू, पण शिवण्याला कसं दिवसभर सारखं चुनमुन चुनमुन सारखं वरचं खायला लागत सारखं. तरी बी दुकानातलं आपण सध्याच्या आणतच नाही खायला काय,
हा,
ती बंद केलेलं आहे.
दुकानातलं नाही आणत एवढं.
आपलं श्रीगोंद्याहून आणायचं खायला, कधी स्वीट होममधून आणतोच, कधी आपलं इकडून केळे चक्कू बी आणतो, सफरचंद. आता त्या दिवशी दाजी जवळजवळ 1.5 डझन आणली होती केळच, आहे ना?
हा, पूजेच्या टायमाला आपल्या आपल्या घराची पूजा होती ना त्या टायमाला.
हां,
संपली की आता.
खा ना मग, हे खा, माझ्या हाताने खा.
नग मला, नग मला बस.
अरे खा एक घास,
खाते की मी.
मस्त लागेल.
आपल्या नवीन घरात बी लय भारी वाटतंय बरं का भावांना बहिणींना, अगदी मन प्रसन्न. आपल्या जुन्या बंगल्यात कसं प्रसन्न वाटायचं तसंच नवीन बंगल्यात, म्हणजे नवीन आपला बंगला आहे ना त्यात बी मन प्रसन्न वाटतंय. आपल्या जुन्या बंगल्यात बी आणि नवीन बंगल्यात बी. आता आमच्या बऱ्याच भावांना बहिणींना जुन्या बंगल्याची आठवण येते या. तर तुमची पूनम ताई तुम्हाला जुन्या बंगल्याची पण व्हिडिओ दाखवत जाईल.
नक्कीच उद्या तुम्हाला व्हिडिओ येईल तुमच्या पूनमताईच्या आयडीवर तिकडचा जुन्या बंगल्याचा आपला. जुन्या बंगल्याला काय आपण विसरलो नाही असं काय नाही. म्हणजे ह्या घरात जेवढं तिथं करमत होतं तेवढं इथं बी करमत आहे, असं काही नाही नेमकं.
जेवढं तिथं मन प्रसन्न वाटत होतं ना तेवढंच इथं बी मन प्रसन्न वाटतंय. अगदी आनंद वाटतोय, आनंद.
हा,
जसं आपल्या जुन्या बंगल्यात वाटतो तसाच आनंद इथं पण वाटतोय. काहीच टेन्शन घ्यायची कारण नाही. आमच्या भावांना बहिणींना पूनम ताईचं आहे ना नवीन घर एकदम मनापासून आवडतंय सगळ्यांना. त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढ्या शुभेच्छा देताय, एवढं प्रेम देताय. असा सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि तुमच्या दाजींच्या आयडीला पण सपोर्ट करा भावांना बहिणींनो. आणि जी तुमचा आशीर्वाद आहे ना की तुम्ही प्रत्येक वेळेस कुठलं आपलं काय काम असलं, कुठलं काय म्हणजे काम काढलं तुमच्या पूनमताईचे काय बी आनंदाची बातमी असेल त्याच्यात तुम्ही भरभरून शुभेच्छा देतात तुमच्या पूनमताईला. त्याच्याबद्दल परत एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
सगळ्यांचं दाजीकडून बी आणि दाजीकडून सगळ्यांचंच परत एकदा मनापासून धन्यवाद.
हा, आणि तुमच्या दाजीला जी तुमच्या पूनमताईने जी गिफ्ट दिलंय ना, लय मोठं गिफ्ट दिलंय, ती तुम्हाला मी उद्या नक्की दाखवणार आहे.
पण ती आता नक्कीच उद्याच्या तुम्हाला दाखवू.
हा, तर गिफ्ट काय असेल ते तुम्ही पण ओळखायचं भावांना बहिणींना. बघू आता कोण काय सांगतंय. पण तुमच्या पूनमताईने तुमच्या दाजींसाठी गिफ्ट आता ह्याच्या आधी बी दिल्यात बरं का, पण आपली छोटी मोठी, पण मोठं गिफ्ट म्हणजे मी पहिल्यांदाच दिलंय तुमच्या दाजींना. ती बी माझ्या स्वतःच्या तर्फे, माझ्या तर्फे दिलेलं आहे.
पूनमताई तर्फे बरं का दाजीला गिफ्ट. तर आता काय झालंय सध्याच्याला आपण उद्याच्याला उजेडात मस्त बघी दाखवू तुमच्या पूनमताईच्या आयडीवर. आणि भरपूर अजून बी काही तुमच्या पूनमताईने खरेदी केलेली आहे ती बी तुम्हाला उद्याच्याला नक्कीच व्हिडिओ येईल त्याचा.
हा, व्हिडिओच्या दौरान मी दाखवणार तुम्हाला, व्हिडिओ मध्ये दाखवणारच. तर चला मग भावांना बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा आणि सगळ्यांना गुड नाईट. आणि आता तुमचं इथून पुढं दाजी लाईव्हला पण येत जात्याल. जर कुणाची इच्छा असेल बोलायची तुमच्या दाजींशी तर नक्की येत जा बोलायला, मस्तपैकी गप्पा मारायला दाजींबरोबर.
चला भावांना बहिणींना घ्या काळजी मग. सगळ्यांना सगळ्यांना बाय बाय.